नमस्कार मैत्रिणींनो, मी माधुरी, Madhuri's Cooking and Lifestyleमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. तर आज आपण वर्षभर टिकणारं, अजिबात खराब न होणारं, अगदी संपेपर्यंत करकरीत राहणारं असं आंब्याचं लोणचं कसं बनवायचं ते बघणार आहोत. चला तर मग जास्ती वेळ न घालता रेसिपीला सुरुवात करूया. तर ह्यासाठी साहित्य घेतलेलं आहे. तुपाच्या वाटीने मेथीदाणा, अर्धी वाटी हळद, एक वाटी मोहरीची डाळ, एक वाटी मीठ, अर्धी वाटी लाल मिरची पावडर, अर्धी वाटी बडीसोप, त्यानंतर 1 तोळा हा खडा हिंग घेतलेला आहे. लोणच्यासाठी हाच हिंग वापरायचा. थोडासा सुंठीचा तुकडा घेतलेला आहे. त्यानंतर लवंग आहे अर्धा तोळा आणि दालचिनीचा एक तुकडा घेतलेला आहे. त्यानंतर ही आहे सुंठ आणि हे आहेत काळे मिरे. साधारणपणे 10 ते 15 आपण काळे मिरे इथे घेतलेले आहे. हे जे साहित्य आहे ह्याची लिस्ट मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणारच आहे. तर हे सगळं साहित्य आपण घेतलेलं आहे. आता आपण याच्या पुढची प्रोसेस करणार आहोत. बडीशोप आहे ती तुपाच्या वाटीने 2 वाट्या घेतलेली आहे. तर एका पसरट भांड्यामध्ये मोहरीची डाळ घालून घेतली. ही मोहरीची डाळ आहे साधारणपणे पावशेर. आता ह्यामध्ये मी मीठ घालून घेतलेलं आहे मोठ्या वाटीने 1 वाटी. त्यानंतर ही हळद आहे, अर्धी वाटी हळद घेतलेली आहे. त्यानंतर हे लाल तिखट आहे, तर हे लाल तिखट साधारणपणे मी 1 वाटी भरून घेतलेलं आहे. सगळं प्रमाण आपल्याला एकाच वाटीने घ्यायचं आहे. ही आहे बडीशेप, तर 2 छोट्या वाट्या आहे, पण ही आपल्याला अशी डायरेक्ट न टाकता मिक्सरला फिरवून घ्यायची आहे ओबडधोबडच. आता ही जी बडीशेप आहे ही याच्यामध्ये आपण घालून घेणार आहोत. तर लाल मिरची असल्यामुळे हाताचा वापर न करता चमच्याचा वापर करायचा. बडीशेप याच्यामध्ये टाकून घ्यायची आहे. त्यानंतर ही मोहरी मिक्सरला ओबडधोबड मी फिरवून घेतलेली आहे. ह्यासाठी आपण अर्धी वाटी मोहरीचा वापर केलेला आहे. आता थोडंसं मोहरीचं तेल एका कढईमध्ये घालून घ्यायचं आणि जे खडे मसाले आहेत ते आपण याच्यामध्ये भाजून घेणार आहोत. तर साधारणपणे 15 ते 20 काळी मिरी आहे, ही आपल्याला ह्या तेलामध्ये भाजून घ्यायची आहेत. आणि हे सगळे मसाले आपल्याला मध्यम आचेवरच भाजून घ्यायचे आहेत. गॅसची फ्लेम अजिबात मोठी करायची नाही आहे आणि शक्यतोवर हे सगळे मसाले भाजण्यासाठी मोहरीच्या तेलाचा वापर करायचा आहे. साधारणपणे हे लोणचं बनवण्यासाठी आपल्याला अर्धा लिटर मोहरीचं तेल देखील लागणार आहे. तर ही काळी मिरी आता भाजून झाली आहे, ही आपण मिक्सरच्या जारमध्ये काढून घेणार आहोत. तर साधारणपणे 10-12 मिरी जे आहेत ते मिक्सरच्या जारमध्ये बारीक करून घ्यायची आहेत आणि 10-12 मिरी आहेत ते आपण लोणच्यामध्ये अखंड घालून घेणार आहोत.
आता त्याच तेलामध्ये मी लवंगा घालून घेतलेल्या आहेत. ह्या लवंगा देखील व्यवस्थित परतून घ्यायच्या. लवंग थोडीशी फुलली की काढून घ्यायची. सेम अशीच प्रोसेस आहे. अर्ध्या लवंगा बारीक करायच्या आणि अर्ध्या लवंगा ह्या अख्ख्या लोणच्यामध्ये आपण घालून घेणार आहोत. आता ह्या लवंगा काढून घ्यायच्या आहेत. त्यानंतर त्याच तेलामध्ये जो खडा हिंग आहे तो देखील परतून घ्यायचा आहे. लोणच्याला शक्यतोवर खडा हिंगच वापरायचा, त्यामुळे काय होतं, लोणच्याला खूप खमंग असा वास येतो. तुम्ही मसाल्याचं सामान ज्या दुकानातून घ्याल तिथे तुम्हाला हा खडा हिंग इझिली अवेलेबल होऊन जाईल. तर हा हिंग देखील व्यवस्थित परतून घ्यायचा, तो देखील मिक्सरच्या जारमध्ये घालून घ्यायचा आहे. आता सुंठ आणि दालचिनी सोबतच परतून घ्यायची आहे. साधारणपणे छोटासा सुंठेचा तुकडा आणि एक दालचिनीचा तुकडा आहे तो देखील आपण परतून घेत आहोत. आता हे परतून झालं की हे देखील मिक्सरच्या जारमध्ये घालून घ्यायचं आहे. तर ह्यानंतर एक तुपाच्या वाटीने आपण मेथीदाणा घेतलेला आहे, तो देखील छान खमंग वास येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. आता ह्याचा रंग बदलला आहे आणि बऱ्यापैकी ह्याचा खमंग असा वास यायला सुरुवात झाली की मेथीदाणे भाजले म्हणून समजून घ्यायचं आणि ह्याला देखील आपण लगेच काढून घेणार आहोत. ह्या मेथीदाण्यामुळे लोणच्याला खूप खमंगपणा येतो. तुम्ही बघू शकता कलर बदलला आहे. आता आपण याला काढून घेतलेला आहे. मिक्सरच्या जारमध्ये हे सगळं साहित्य काढून घ्यायचं आहे. आता तुम्ही बघू शकता हे सगळं आपण भाजून घेतलं आहे. गॅसची फ्लेम बंद करायची. ह्याला मिक्सरमध्ये फिरवून घेतलं आणि नंतर आपण ह्या साहित्यामध्ये मिक्स केलेलं आहे. आता हे आहे मोहरीचं तेल. साधारणपणे अर्धा लिटर तेल घ्यायचं आणि ते छान कडकडीत गरम करून थंड करून घ्यायचं. मग आपण याला थंड झाल्यानंतरच लोणच्यामध्ये घालून घेणार आहोत. गरम गरम तेल लोणच्यामध्ये अजिबात घालायचं नाही. ह्या मोहरीच्या तेलामुळे लोणच्याच्या फोडी करकरीत राहतात आणि लोणचं वर्षभर टिकतं, अजिबात खराब होत नाही. आता याला मंद आचेवर आपण गरम करून घेणार आहोत. तर जोपर्यंत हे तेल गरम होतं आहे तोपर्यंत आपण पुढची प्रोसेस करून घेऊया.
तर आता हे जे साहित्य आहे ते सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. जे खडे मसाले आणि मेथीदाणा भाजून घेतला होता त्याला मिक्सरमध्ये बारीक करून घेतलं आहे. आता ते देखील ह्या साहित्यामध्ये व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर हे सगळं व्यवस्थित चमच्याच्या साहाय्याने एकजीव करून घ्यायचं आहे. आता ह्या कैरीच्या फोडी मी बाहेरनंच फोडून आणलेल्या आहेत. तुमच्या घरी जर अडकित्ता असेल तर तुम्ही घरीच करू शकता. ह्या फोडी स्वच्छ धुवून कोरड्या कपड्याने पुसून घ्यायच्या आहेत आणि मग फॅनखाली थोड्याशा ड्राय होण्यासाठी ठेवायच्या आहेत. तर हे सगळं साहित्य व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर एक मोठं पसरट पातेलं किंवा भांडं घ्यायचं आहे, त्यामध्ये हा मसाला घालून घ्यायचा आहे. ह्याला परत एकदा छान मिक्स करायचं आहे. सगळ्यात महत्त्वाचं असतं ते म्हणजे लोणच्यामध्ये मिठाचं प्रमाण. मीठ जर कमी पडलं तरी देखील लोणचं खराब होऊ शकतं. आता हे मोहरीचं तेल गरम करून थंड करून घेतलेलं आहे, हे देखील आपण ह्या मसाल्यामध्ये घालून घेतलेलं आहे. आता तेल घालून घेतल्यानंतर हे सगळं व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. आता तुम्ही बघू शकता हे छान असं मस्त मिक्स झालेलं आहे. आणि आता हे मिक्स झाल्याच्यानंतर ज्या स्वच्छ धुवून कोरड्या केलेल्या कैरीच्या फोडी आहेत त्या थोड्या थोड्या करून ह्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायच्या आहेत ह्या पद्धतीने. आणि लोणचं स्टोअर करताना चिनी मातीच्या किंवा काचेच्या बरणीमध्ये स्टोअर करायचं. तर ह्या पद्धतीने थोड्या थोड्या कैरीच्या फोडी ह्यामध्ये घालून हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर लोणचं हे वर्षभर आरामात टिकतं, हा माझा स्वतःचा अनुभव आहे. अजिबात खराब होत नाही. आता ह्या फोडी छान अशा मिक्स केल्यानंतर तुम्ही कलर बघू शकता, अतिशय सुंदर असा कलर आलेला आहे. तर हे जे मसाल्याचं प्रमाण आहे हे साधारणपणे 2 किलो कैरीसाठी आहे. तर आता सगळ्या फोडी थोड्या थोड्या करून आपण घालून हे व्यवस्थित मिक्स करून घेतोय. आणि दिसायला देखील लोणचं एकदम मस्त असं टेम्पटिंग दिसतंय, चवीला तर अप्रतिम झालेलं आहे. तर हे छान असं व्यवस्थित मिक्स करायचं आहे. तर मैत्रिणींनो, वर्षभर टिकणारं, अजिबात खराब न होणारं हे लोणचं तुम्ही देखील नक्की बनवा. रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडत असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. मध्ये आपला बऱ्यापैकी गॅप पडलेला आहे, पण मी वरचेवर आता तुमच्यासाठी व्हिडिओ घेऊन येण्याचा प्रयत्न नक्की करेल. तर ह्या पद्धतीने सगळं लोणचं व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे, दिसायला सुंदर दिसतंय. आता ह्याला काचेच्या बरणीमध्ये भरून मी स्टोअर करून घेणार आहे.
तर आपलं हे कैरीचं लोणचं बनून तयार आहे. तर लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडणारं लोणचं बनून तयार झालेलं आहे. आता याला मी बरणीमध्ये भरून स्टोअर करणार आहे. तर मैत्रिणींनो, तुम्ही देखील ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि हे लोणचं तुम्हाला कसं वाटलं ते कमेंट करून सांगायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.